नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज घेऊन आले आहे एक नवीन व्हिडिओ. याचा शॉर्ट तर तुम्ही पाहिलाच असेल, मांदिली फ्राय. आता झालं ह्याच्याबद्दल गंमत अशी की हा मासासुद्धा मी पहिल्यांदाच खाल्ला आहे लाईफमध्ये आणि मी थोडीशी फूडी असल्यामुळे मला वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करायला आवडतात, पण घरातल्या सगळ्यांनाच त्या आवडतात अशा नाही. पण मला मी हा ट्राय केल्यानंतर खूप आवडला, त्यामुळे मी घरच्यांसाठी वेगळे मासे आणले होते, पण तरीसुद्धा हा थोडासा मी आणला की जेणेकरून ॲटलीस्ट ते टेस्ट करून बघतील. तर बघूयात आता कसा होतोय. आणि मला हे माझ्या एका स्टुडंटच्या ज्या मदर आहेत त्यांनी मला खाऊ घातलेला तिथे आणि मला खूप जास्त आवडला. त्यांनी खूप छान टेस्टी बनवलं होतं, पण त्यांनी मला सांगितलं होतं की मॅडम हा थोडासा अजून कडक व्हायला हवा आहे आणि एकदम क्रिस्पी असतो हा. तर पण मला खाल्ला तोच आवडला होता त्यांच्या घरी. पण मग मी स्टील म्हटलं चला आता आज मासे बनवायचे ते तर दुसरे मासे आणले, त्यासोबत मी हा आणला. म्हटलं आता घरच्यांना टेस्ट करवावं आणि नाही त्यांनी खाल्लं तर काय हरकत नाही, मी स्वतः एकटी खाऊ शकते. त्यामुळे मग मी हे मासे आणले, व्यवस्थित साफ केले, त्यानंतर त्याच्यावर थोडंसं लिंबू पिळलं, त्यानंतर घरातला थोडासा माझा जो मसाला होता काळा मसाला तो मी यामध्ये ॲड केला. त्यानंतर आता त्याच्यात चाललेलं आहे मीठ. म्हणजे नेहमीच आपण जे मसाले टाकतो, आज काय मी वाटण वगैरे केलं नाही कारण मला रवा फ्राय आणि ते क्रिस्पी करायचं होते त्यामुळे. तर मसाले टाकले मी, त्यानंतर मीठ टाकलं, त्यानंतर थोडासा गरम मसाला होता माझ्याकडे मी तो ॲड केला, लाल तिखट ॲड केलं. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार स्पायसेस ॲड करू शकता, तुम्हाला कसं हवं आहे तसं. आता ऑलरेडी थोडंसं कोकम माझ्याकडून भिजवलेलं होतं तर मी ते पण म्हटलं ॲड करूयात. आणि धना पावडर टाकलेली आहे. बऱ्यापैकी मी मला हवेत तेवढे स्पायसेस ॲड केले. त्यानंतर थोडंसं जे कोकम किंवा आपण आमसूल म्हणतो वाळलेलं भिजत घातलं होतं, तर त्याचं मी थोडासा रससुद्धा त्याच्यामध्ये टाकला, का तर मला थोडा कलर हवा होता रेडिश या माशांना त्याच्यासाठी. तर छान पद्धतीने आता ह्याला मी लावून घेते. मासे फार डेलिकेट आहेत, त्याला म्हणजे लगेच तुटतात किंवा मग हाताळायला थोडेसे हे आहेत. आपल्या बाकी माशांसारखे तुम्ही असं खूप त्याला हार्डली हाताळू शकत नाही, एकदम इझी हँडेडली किंवा मग खूप प्रेमाने तुम्हाला त्याला हे करावं लागतं, हलवावं लागतं. त्यामुळे मी एकदम आपलं हळूहळू सगळं मस्तपैकी त्याला मिक्स केलं. पंधरा वीस मिनटं मी त्याला मॅरिनेशनला ठेवलं, जास्त वेळ काही मी ठेवलं नव्हतं कारण मला बाकीचेही मासे बनवायचे होते. आणि हा पदार्थ मी स्टार्टरमध्ये आणला होता कारण मला आवडला तो, स्टार्टरला आपण देऊ शकतो यासाठी. तर मॅरिनेशनला मी ठेवून दिले हे मासे आणि छान असे आपले हे मॅरिनेशन झाल्यानंतर मी हे बनवण्यासाठी घेतले. आता झालेला प्रॉब्लेम असा की मी आणले, मला वाटलं सगळेच माझ्याबरोबर खातील यामुळे, पण ते पाहिल्यानंतर ब घरातले लोक अगोदरच तो नाक मुरडायला लागले होते. पण म्हटलं ठीक आहे, आता एकदा खाऊन बघितली, टेस्ट आवडली तर नक्की हे खातीलच. त्यामुळं मग मी नंतर न ते मासे करायला घेतले. करायला घेताना मी थोडीशी अद्रक लसूण पेस्ट बनवली होती, ती सुद्धा मी त्याला लावली, कारण अगोदर माझ्याकडे ते अवेलेबल नव्हती, ती मी नंतर बनवली, त्यामुळे मी थोडीशी नंतर लावली. तुम्ही मसाल्यांसोबतच अद्रक लसूणची पेस्ट टाकू शकता. आता मसाले प्रत्येकाने आपल्या चॉईसनुसार घ्यायचे, त्याला कुठलीच बाउंड्री नाही आहे, कोणाला काय आवडतं त्यांनी त्या पद्धतीने करावं. तर हे सगळं आता व्यवस्थित परत मिक्स केलं. म्हटलं आता बाकीचं प्रिपरेशन होतंय कोटिंगचं वगैरे, तर पाच दहा मिनटं अजून थोडंसं ठेवावं, म्हणजे अद्रक लसूणची पेस्टसुद्धा छान पद्धतीने त्याला लागेल.
तर हे साईडला ठेवलं मी आणि त्यानंतर घेतलं कोटिंग करायला. तर कोटिंग करायला घेतलं तर मी त्यामध्ये थोडंसं असं बारीक रवा होता तो घेतला आणि त्यानंतर मी थोडं त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घेतला. तर कॉर्नफ्लॉवरच घ्यावं का? तर नाही. त्या व्यतिरिक्त तांदळाचं पीठ तुम्ही वापरू शकतात, है ना. तर आता तुम्हाला आपल्याला कडक हवी आहे म्हणून रवा फ्राय हवा आहे तर रव्यासोबत तुम्ही तांदळाचं पीठ किंवा मग कॉर्नफ्लॉवर असं मिक्स करू शकतात. जर तुम्हाला रवा फ्रायच नको असेल तर त्या केसमध्ये तुम्ही थोडंसं बेसन कॉर्नफ्लॉवर किंवा बेसन तांदळाचं पीठ वगैरे असं कॉम्बिनेशन करू शकतात. फक्त बेसनही आवडत असेल तर तुम्ही ते लावू शकता. तुमच्या टेस्टनुसार तुम्ही पाहिजे तसं तुम्ही कोटिंग वगैरे क्रिएट करू शकता. आता मला क्रिस्पी करायचं होतं त्यामुळे तुम्ही बघू शकता तर मी जवळपास सेम प्रमाणातच रवा आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता याच्यात थोडंसं मीठ टाकलं, त्यानंतर लाल तिखट टाकलं भरपूर, जेणेकरून कलर येईल आणि तिखटसुद्धा बाहेरचं कोटिंग आपल्याला लागेल आणि थोडासा माझा घरगुती मसाला मी त्याच्यात ॲड केला. आता छान पद्धतीने हे ना आपण असं कोरडं मिक्स करून घेऊयात. जर तुम्हाला आवडत असेल तर या स्टेजला तुम्ही त्याच्यामध्ये कट केलेली कोथिंबीर ॲड करू शकतात. मी थोडंसं त्याच्यामध्ये धनापूड आणि हळद ॲड केली होती. आता हळद ऑप्शनल आहे, जर तुम्हाला रेडच कलर हवा आहे तर तुम्ही हळद टाकू नये. शक्यतो कोटिंगमध्ये हळद टाकत नाही, पण तुम्हाला माहिती आहे की कोथिंबीर, कढीपत्ता, हळद ह्या माझ्या जरा अतिप्रिय वस्तू आहे, त्यामुळे मी त्या सरळ हाताने प्रत्येक याच्यामध्ये टाकतच असते. तर तुम्ही तुमच्या चॉईसनुसार टाकावी का न टाकावी हे तुम्ही ठरवायचं. त्यानंतर ना ही कोटिंग मी छान पद्धतीने मिक्स करून घेतलं. तवा मी ऑलरेडी गरम करायला ठेवला होता. जेव्हा आपला पॅन गरम झाला तेव्हा त्यानंतर ना मग मी मासे आपल्या कोटिंगमध्ये डीप करायला सुरुवात केली. हे बघा, आता पॅन गरम होतोय. तिकडे ऑलरेडी आपण कोटिंग रेडी करून ठेवलेलं आहे. मासे ऑलरेडी मॅरिनेट झाले होते, पण अद्रक लसूण पेस्ट थोडं लेट लावल्यामुळे मग त्याला अजून थोडा वेळ मी ठेवलं होतं. पॅनमध्ये ऑइल गेलेलं आहे. आता ऑइल गरम होण्याची थोडीशी वाट बघूयात. जोपर्यंत ऑइल गरम होत आहे तोपर्यंत आता आपण काय करूयात, हळूहळू आपले जे मासे आहेत मॅरिनेट केलेले ते आता आपण कोटिंगमध्ये डीप करायला सुरुवात करूयात. एक एक करून मी ते मासे आता घेतीये आणि त्याला व्यवस्थित कोटिंग करतीये. आता मी जसं तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की मी हा मासा पहिल्यांदाच बनवते, त्यामुळे काही वेगळ्या पद्धतीने बनवत असाल तर तुम्ही मला सांगू शकतात आणि मला आवडेल वेगवेगळ्या पद्धतीने बनवून खायला, कारण हे सुद्धा खूप सुंदर झाले होते जसे मी बघितलेले ज्यांच्याकडे मी खाल्ले तिथे. तर हे सुद्धा खूप छान कुरकुरीत झाले होते. फिंगर चिप्स किंवा तुम्ही अक्षरशः बॉबी म्हणताल त्यापेक्षा पण कुरकुरीत मासे हे वाजत होते, त्यामुळे मला तर खूप आवडले. पण ह्याहीपेक्षा व्यतिरिक्त अजून कुठल्या वेगळ्या पद्धतीने बनवता येत असतील तर नक्की मला तुम्ही शेअर करा, मी ते पण बनवून बघेल. कारण अर्थातच मी फूडी असल्यामुळे मला वेगवेगळे पदार्थ बनवून खायला किंवा आयते सुद्धा कोणी बनवून दिले तर खायला खूप जास्त आवडतात. चला, अशा पद्धतीने आता जेवढे एका पॅनमध्ये माझे फिश बसू शकतात तेवढे मी काय केले, कोट करवून घेतले. आता छान पद्धतीने हे कोट केल्यानंतर ना आता आपण पॅन गरम झाला की नाही चेक केला, त्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये आता एक एक करून हे मासे टाकलेले आहेत.
आता मासे हे मी फ्राय करत असताना कंटिन्युअस मी त्याकडेच लक्ष देऊन होते, कारण मला असं वाटलं की ते खूप डेलिकेट आहेत आणि छोटे होते, हे पटकन भाजण्याची शक्यता आहे. त्यामुळे मी कंटिन्युअसली त्याकडेच लक्ष देऊन थांबले होते. जितके बसतील पॅनमध्ये तेवढे मी टाकले. त्यानंतर मी एका चिमट्याच्या मदतीने त्याला मी वेळोवेळी काय केले, पलटी केले आणि त्यानंतर मग मी ते काढून घेतले. आता एक साईड पूर्ण अशी कुरकुरीत होऊ दिली मी, त्यानंतरच मी ते पलटी केले. सगळ्या साईडने ऑइल लागतंय की नाही ह्याचं मी व्यवस्थित खात्री करून घेतली. हे बघा या पद्धतीने, कारण मला स्वतःला भीती वाटत होती की मी जर ह्याला उलातण्याने किंवा मग चमच्याने हलवायला गेले आणि जर हे तुटले, कारण ते जसजसे कडक होत होते तसतसा त्याचा टेलचा किंवा मागचा जो आपण पार्ट म्हणू शकतो तर तो पार्ट फारच असा कुरकुरीत होत चाललेला, त्याला म्हणजे चिमटा लागला तरी ते तुटेल या पद्धतीने. सो मी खूप प्रिकॉशन घेऊन हळूहळू ते काय केले, पलटी केले. अशा पद्धतीने छान दोन्ही साईडने खरपूस असे मी हे मासे काय केले, पॅनमध्ये फ्राय करून घेतले. आता मला ते हवे होते कुरकुरीत किंवा मला जसं सांगण्यात आलं होतं की हे कडक असतात, तर मी त्या पद्धतीने केले. आता हे खाल्ल्यानंतर मला असं वाटतंय की ह्याचं एकदम असं मसाला पण होऊ शकतं किंवा तवा फ्राय टाईप पण होऊ शकतं, कुरकुरीतच खावे तसं काही नाही. तर मला तर हा मासा टेस्टला प्रचंड आवडला. आता जेव्हा हा मासा बनला किंवा ह्याचा स्मेल पूर्ण घरात पसरला तर तेव्हा मात्र मग घरातल्यांची इच्छा ह्या माश्यावर झाली की आम्हाला ट्राय करायचा आहे आणि खूप छान वास सुटलाय. त्यानंतर मस्त अशी प्लेट सजवून मी त्यांच्यापर्यंत दिली, त्यांना सुद्धा खूप जास्त आवडले. उलट झालं असं की मला खायला मिळाली नाही मासे, घरी अद्वैत आणि त्याच्या वडिलांनीच हे मासे फस्त करून टाकले. तर सांगण्याचा उद्देश असा की नेहमी वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करायच्या, कुठलीही गोष्टी खाण्या अगोदर त्याला कधीही नाही म्हणू नये, अगोदर ती ट्राय करून बघावी. चला तर मग मंडळी, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेगवेगळ्या काही रेसिपी तुम्हाला वाटत असतील मी ट्राय कराव्या तर त्या नक्की मला कळवा, मी नक्की ट्राय करून बघेल. अजून काही वेगळ्या पद्धती असतील तर त्यासुद्धा माझ्याशी शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.